सिंदखेड राजा इथं जिजाऊ जन्मोत्सवाला सुरुवात. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा इथं आज राष्ट्रमाता मा जिजाऊंचा 427वा जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. सकाळी 6 वाजल्यापासून शासकीय पूजा करून या जिजाऊ जन्मोत्सव सोहळ्यास सुरुवात करण्यात आली आहे. सकाळपासूनच भक्तांनी जिजाऊंच्या जन्मस्थळी अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी केली आहे. राजे लखुजीराव जाधव यांचे वंशज शिवाजीराजे व जाधवराजे परिवार यांनी पूजन करून पारंपरिक पद्धतीनं जन्मोत्सव सोहळ्याला सुरुवात केली आहे. ज्या ठिकाणी राजे लखुजीराव जाधव न्यायनिवाडा करायचे त्या ठिकाणी सिंहासनावर बसलेल्या स्थितीत त्यांचा पुतळा बसवावा अशी मागणी यानिमित्त राजे लखुजीराव जाधव यांचे वंशज शिवाजीराजे जाधव यांनी केली आहे.
पंढरपूरचा विठोबाही सुरक्षित राहिला असता की नाही याबद्दल मला शंका आहे.
राजेसाहेब, राजे लखुजीराव जाधवांचा नगरी सिंदखेड राजा, तर जगाच्या पाठीवर इथं पुतळा असणं आवश्यक आहे. तर ही मागणी आपण राज्य शासनाकडे कधी कशा पद्धतीने हे करणार आपण?
राजे लखुजीराव जाधव आणि म्हाळसाराणीचा पुतळा जिजाऊ सृष्टीवर स्थापन होत आहे, परंतु ज्या ठिकाणी राजे लखुजीराव जाधव न्याय द्यायचे बसायचे त्या न्यायदानाच्या ठिकाणी सिंहासनावर बसलेला राजे लखुजीराव जाधव यांचा पुतळा आणि संभाजीनगरच्या धर्तीवर चांदणी तलावाजवळ शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी तयार व्हावा ही आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी मागणी करतो. आणि त्याचप्रमाणे राजे लखुजीराव जाधव यांच्या समोर जी शेषशाही विष्णूची मूर्ती सापडली, आज आता केंद्रीय मंत्री या ठिकाणी आले आहेत, तर आपल्या सर्वांच्या वतीनं आपण त्यांना विनंती करूया की केंद्रीय जी विष्णूची मूर्ती त्या ठिकाणी सापडली शेषशाहीची, त्या मूर्तीची सुद्धा कायमस्वरूपी चांगल्या पद्धतीनं मंदिर बांधून त्या ठिकाणी प्रतिष्ठापना करण्यात यावी आणि भाविकांसाठी ती मूर्ती खुली करण्यात यावी.
मुख्यमंत्री काही येत नाही, काय कारण वाटतंय?
काही गैरसमज आहेत, मुख्यमंत्री आले की जातात असं लोकांना वाटतं, पण तसं काही नाही. या ठिकाणी आलेले बरेचसे मंत्री जे आहेत की त्यांनी पूर्ण कार्यकाळ त्यांचा या ठिकाणी केलेला, त्यात फडणवीस साहेब स्वतः आहेत की जे अगोदर आले, मनोहर जोशी सुद्धा होते. अगोदर जे लोक इथून येऊन गेले ते पण गेल्यानंतर ताबडतोब मंत्री झाले याचं कोणी सांगत नाही, परंतु एखादी वाईट गोष्ट सांगण्याचा प्रयत्न लोक करत असतात. तसं काही नाही आहे. जिजाऊ मासाहेबांच्या जन्मामुळं लोकांच्या त्यांच्या जन्म झाल्यामुळं हजारो कुळं उद्धरलेली आहेत, त्यामुळं ते इथं कोणी आल्यामुळं कुणाचं पद जाईल असं कधीच होऊ शकणार नाही.
येत का नाही, मागणी काय तुमची?
मुख्यमंत्र्यांनी येऊन पूजा करायला पाहिजे सर्वसामान्य नागरिकांसारखी, जशी पंढरपूरला पूजा होते तशी या ठिकाणी त्यांनी पूजा करायला पाहिजे.